राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष Sunil Tatkare यांनी पक्षाचे वादग्रस्त ठरलेले युवा कार्यकर्ते Suraj Chavan यांना पुन्हा एकदा पक्षात घेतलंय. एवढाच नाही तर त्यांनी Suraj Chavan यांची बढती देखील केली. होय, Suraj Chavan यांची राष्ट्रवादी काँग्रेसच्या सरचिटणीसपदी नियुक्ती करण्यात आली. त्यावर अजित पवारांनी अशी काही प्रतिक्रिया दिली आहे ज्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या आणि त्यांच्या त्या प्रतिक्रियेमुळे थेट तटकरेंनी Suraj Chavan यांच्या नियुक्तीचा हा निर्णय पक्षाचे प्रमुख नेते आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांना न विचारता घेतला का, असा प्रश्न आता राजकीय वर्तुळात उपस्थित होतोय. हे नियुक्तीचं नेमकं काय प्रकरण आहे, अजित पवारांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे याचाच आपण सविस्तर आढावा घेऊच. त्याआधी चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर तेवढं क्लिक करा आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर राज्याचे तत्कालीन कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा मागणाऱ्या छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांसह प्रदेशाध्यक्ष vijay ghadge यांना बेदम मारहाण करणाऱ्या Suraj Chavan यांचं अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून प्रमोशन करण्यात आलंय. त्यांच्यावर आता राष्ट्रवादीच्या सरचिटणीस पदाची जबाबदारी देण्यात आली आहे. एकीकडे असं असताना दुसरीकडे Suraj Chavan यांची सरचिटणीस पदी नियुक्ती केल्यामुळे विरोधकांकडून यावेळी टीका केली जाते, कारण छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांना मारहाण केल्यामुळे उपमुख्यमंत्री अजित पवारांनी सूरज चव्हाणांची तातडीने युवक प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा देण्यास सांगितलं होतं. मात्र या घटनेला महिनाही व्हायचा आधीच Suraj Chavan यांच्यावर पक्षाने मोठी जबाबदारी सोपवली. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष Sunil Tatkare यांनी Suraj Chavan यांना नियुक्तीचं पत्र दिलंय. यावेळी मंत्री छगन भुजबळ, आदिती तटकरे यांच्यासह पक्षाचे इतर आमदार आणि नेते उपस्थित होते. मात्र चव्हाण यांना पक्षात बढती दिल्याची आपणाला काहीच माहिती नसल्याचं अजब गजब वक्तव्य अजित पवारांनी केलंय. Suraj Chavan यांची पक्षाच्या सरचिटणीसपदी नियुक्ती केल्यासंदर्भात अजित पवारांना प्रश्न विचारला असता ते म्हणाले की मला त्याबाबतची माहिती नाहीये, मी त्या बैठकीला नव्हतो, मी त्याबद्दलची माहिती घेतो, मला त्यावेळेस जे खटकलं मी तेव्हा निर्णय घेतला, ज्या गोष्टी मला खटकतात त्याबाबत मी तडकाफडकी निर्णय घेतो, असं Ajit Pawar म्हणाले. दुसरीकडे छावा संघटना आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. पक्षाचे सर्वेसर्वा असलेले अजितदादांना न विचारता पक्षाच्या सरचिटणीसपदी एखाद्या व्यक्तीची कशी नियुक्ती केली जाऊ शकते असा प्रश्न आता छावा संघटनेतर्फे उपस्थित केला जातोय. दरम्यान आमच्या जखमा ओल्या असतानाच सूरज चव्हाणला हे पद दिलं, त्यामुळे त्याचे परिणाम आता Sunil Tatkare यांना येणाऱ्या काळात भोगावे लागतील असा इशारा देखील यावेळी छावा संघटनेने दिलाय.
त्यामुळे अजितदादांनी निलंबित करूनही Suraj Chavan यांना प्रमोशन कसं असा प्रश्न उपस्थित केला जातोय. त्यात अजित पवारांनी दिलेल्या प्रतिक्रियेमुळे Suraj Chavan यांच्या नियुक्तीबाबत Ajit Pawar अनभिज्ञ असल्याचं समोर आलंय. अखेर सूरज यांची नियुक्ती नेमकी का आणि कोणाच्या निर्णयाद्वारे झाली आहे याचं स्पष्टीकरण खासदार Sunil Tatkare यांनी दिलंय. तटकरे म्हणाले की लोकशाहीमध्ये प्रत्येक संघटनेला आपापलं मत मांडण्याचा निश्चित अधिकार आहे. पक्षाने, वरिष्ठ ग्रुपने, कोर ग्रुपने त्या संदर्भातील निर्णय घेतलाय, त्यामुळे स्वाभाविकच त्यावर क्रिया प्रतिक्रिया उमटल्या जातीलच असं स्पष्टीकरण स्वतः Sunil Tatkare यांनी दिलंय. हे असं असताना Suraj Chavan यांच्या नियुक्तीनंतर शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहित पवार यांनी एक ट्विट करत असं म्हटलंय की अजितदादांच्या पक्षात दोन गट असून दुसरा भाजप प्रेमी गट जाणून बुजून अजितदादांची प्रतिमा खराब करण्यासाठी कार्यरत असतो. त्यामुळे कुठेतरी शब्दाला पक्का या अजितदादांच्या प्रतिमेला धक्का देण्यासाठी कालची वादग्रस्त नियुक्ती केली गेली आहे अशी चर्चा आता राजकीय वर्तुळात. दरम्यान तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.